नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो आहोत प्रगती मोटर्स येथे. इथे सर्व प्रकारच्या सेकंड हँड ट्रॅक्टरची खरेदी विक्री केली जाते. तसेच येथे सर्व प्रकारच्या सेकंड हँड ट्रॅक्टरवर लोनची सुविधाही उपलब्ध आहे. आपण समोर पाहू शकता, हे सर्व ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता व फोन नंबर व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. ह्या सर्व ट्रॅक्टरचे कागदपत्र क्लिअर आहे. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. तसेच या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. तर आपण सुरुवात करणार आहोत सोनालीका बागबान डी आय बत्तीस आर एक्स या ट्रॅक्टरपासून. आपण ट्रॅक्टर समोर पाहू शकता, हे मॉडेल दोन हजार तेवीसचे आहे. बत्तीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. हा ट्रॅक्टर फक्त दोनशे तास चाललेला आहे. शेतकऱ्यांनी घरगुती वापर केलेला हा ट्रॅक्टर आहे. आपण ट्रॅक्टर समोर पाहू शकता. आपण समोर टायरची नक्षी पाहून घ्या. समोर टायर पाच पंधराचा आहे. ट्रॅक्टरला मजबूत असं टप आहे, कम्फर्टेबल असं सीट आहे. अतिशय उत्कृष्ट असा हा ट्रॅक्टर आहे. आपण मागील टायरची नक्षी पाहू शकता. मागील टायर बारा पॉईंट चार डॅश चोवीसचा आहे. ट्रॅक्टरचे चारही टायर एम आर एफचे आहेत. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्याही बाजू दाखवतो कसा आहे तो. अतिशय कमी वापर झाला असा ट्रॅक्टर आहे. शेतकऱ्यांनी घरगुती वापर केलेला आहे. आपण याही टायरची नक्षी पाहू शकता. ट्रॅक्टरला कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. तसेच पुढील टायरची नक्षी पाहून घ्या. तर सोनालीका बागबान डी आय बत्तीस आर एक्स हे मॉडेल दोन हजार तेवीसचे आहे. बत्तीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. हा ट्रॅक्टर फक्त दोनशे तास चाललेला आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे चार लाख पन्नास हजार रुपये. किंमत आहे चार लाख पन्नास हजार रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, स्वराज आठशे पंचावन्न एफ ई फाईव्ह स्टार. हे मॉडेल दोन हजार एकवीसचे आहे. पंचावन्न एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. फाईव्ह स्टार कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे हा. आपण समोर टायरची नक्षी पाहू शकता. समोर टायर सात पन्नास सोळाचा आहे. ह्या ट्रॅक्टरचा वापर फक्त नऊशे तास झालेला आहे. शेतकऱ्याने घरगुती वापर केल्याचा हा ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. आपण मागील टायरची नक्षी पाहू शकता. मागील टायर सोळा नऊ अठ्ठावीसचा आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्याही बाजू दाखवतो कसा आहे तो. स्वराज आठशे पंचावन्न एफ ई.
कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. हा ट्रॅक्टर फक्त नऊशे तास चाललेला आहे. शेतकऱ्याने घरगुती वापर केल्याचा हा ट्रॅक्टर आहे. तुम्हाला दुसऱ्याही टायरची नक्षी दाखवतो कशी आहे ते. याही टायरची नक्षी पाहून घ्या. ट्रॅक्टरच्या मागील दोन्ही चाकास मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टरची आपण नेमप्लेट पाहू शकता. तसेच याही टायरची नक्षी पाहून घ्या. तर स्वराज आठशे पंचावन्न एफ ई फाईव्ह स्टार हे मॉडेल दोन हजार एकवीसचे आहे. पंचावन्न एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. हा ट्रॅक्टर फक्त नऊशे तास चाललेला आहे. घेणाराच्या डायरेक्ट नावावर केला जाईना हा ट्रॅक्टर. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे सात लाख वीस हजार रुपये. किंमत आहे सात लाख वीस हजार रुपये. तर ही व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आता आपण जेवढे ट्रॅक्टर पाहिले हे सर्व ट्रॅक्टर प्रगती मोटर्स येथे सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिलेला आहे, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, त्यावर आपण कॉल करून या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याची वेळ आहे सकाळी नऊ ते सायंकाळी सहा याच वेळी कॉल करा. अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Tractor Master या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.